तर नमस्कार मित्रांनो, Sharad dhanade यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशी नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येत जाईल. तर मित्रांनो, महाडीपी पोर्टलमार्फत शेतकऱ्यांना ज्या काय अशा बऱ्याचशा योजना आहेत त्या या ठिकाणी दिल्या जात आहे. त्यामधील सर्व काही योजनांची आज आपल्याला माहिती घेणार आहोत. योजना चालू आहेत, त्यासाठी तुम्हाला जे काही अनुदान मिळणार आहे संपूर्ण काही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बऱ्याचशा काही योजना आता महाडीपी पोर्टलमार्फत आपल्याला दिले जाणार आहे. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य मार्गाने या ठिकाणी जे काही योजना आहेत त्या ह्या योजनेचा लाभ आपल्याला दिला जात आहे. तर मित्रांनो, यामध्ये यांत्रिकीकरण सुद्धा आहे आणि जे काही आपले तुषार सिंचन असेल, ठिबक सिंचन असेल, इलेक्ट्रॉनिक मोटर असेल, पंप असेल, PVC pipe असतील, फळबाग असेल, अशा बऱ्याचशा योजना ज्या आहेत त्या ठिकाणी दिलेल्या जात आहे. त्यामध्ये PVC पाईपाकरिता 90% अनुदानावरती जे आहे ते PVC pipe आहे ते मिळत आहे. तर त्यासाठी तुम्हाला अर्ज जे आहे ते महाडीपी पोर्टलवरती करायचा आहे आणि प्रथम येणारा प्रथम प्राधान्य राहणार आहे. त्यामुळे आपण आपला अर्ज जो आहे तो लवकरात लवकर अर्ज भरून घ्यायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, त्याचबरोबर फार्मर ID जी आहे ती कंपल्सरी लागणार आहे. त्यामुळे आपण आपली फार्मर ID काढून, त्याचबरोबर मित्रांनो झटका मशीन अनुदान जी योजना आहे त्यासाठी तुम्हाला 75% अनुदान हे जे आहे झटका मशीन सुद्धा घेण्यासाठी देणार आहे. 15,000 यासाठी ऑनलाईनपणे अनुदान जे आहे ते दिलं जाणार आहे. म्हणजेच 75% अनुदान जे आहे ते झटका मशीन घेण्याकरिता दिलेलं आहे. यासाठी सुद्धा तुम्हाला प्रथम येणार, त्याचबरोबर शेतकऱ्यांना जे काही इलेक्ट्रॉनिक मोटर आहे घेण्यासाठी 23 रुपये 60 पैशामध्ये म्हणजेच काही ऑनलाईन शुल्क आहे तेवढीच भरून जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला इलेक्ट्रॉनिक मोटर घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी 23 रुपये 60 पैसे म्हणजे जवळपास 100% अनुदानावर तुम्हाला जे आहे ते इलेक्ट्रॉनिक मोटर या ठिकाणी मिळणार आहे. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर दिली जाणार आहे. त्यासाठी लगेच ऑनलाईन अर्ज आहे करून घ्या. यासाठी सुद्धा प्रथम येणारास प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जो काही पेट्रोल पंप असेल 100% अनुदान सुद्धा फवारणी पंप योजना जी आहे ती राबवली जात आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जो काही पेट्रोल पंप आहे यासाठी 100% अनुदान देण्यात येणार आहे. फवारणी पंप योजना जी आहे सुद्धा या ठिकाणी राबवली जात आहे. पिका परत ज्या प्रत्येक हंगामापर्यंत यासाठी या योजनाकरिता ऑनलाईन अर्ज हा शेतकऱ्यांना करावा. कधी ना कधीतरी तुम्हाला जो काही फवारणी पंप आहे तो 100% अनुदानावर दिला जाणार आहे. यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज जे आहे ते या ठिकाणी करून ठेवावा. तर या सर्व काही योजना आहेत त्या ह्या महाडीपी पोर्टलवरती उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. त्यासाठी तुम्हाला फार्मर ID असणे गरजेचे आहे. अशाच नवनवीन अपडेट आपल्याला Sharad dhanade यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.